हॉटेल आपण हॉटेल चालू करताना त्यांना काय म्हणलेलं, तू ही व्यवसाय चालू करायला लागलाय, ह्या व्यवसायात लय धावपळ करावं लागते, पडावं लागतं. तरी ह्यांनी काय म्हणले, तुम्ही आडफाटा घालू नका, माझे मी चालू करतो, माझे मी बघतो.
हां. होय की.
केला चालू, इकडं चालवलं. परत म्हणले की इथं जरा आपदा व्हायला लागली, आपण हॉटेल दुसरीकडे घेऊया. मग तिथं घेतलं, तिथं त्यांनी हॉटेलवर एक महिना तिथं हॉटेल चालवलं. परत म्हणले मला लांब पडायला लागलंय, जाऊ वाटेना.
लांब पडायला लागलं.
परत हाय हाय या ठिकाणी चालू केले.
हां.
आता हाय या ठिकाणी चालू केलंय. आता पहिला तर पहिलं कसं व्हिडिओ माहित होते, सगळ्यांना माहित होतं, कस्टमर येत होते. आता कसं नव्याने चालू केलंय, गिरायक होतंय, पण त्यांना वाटतं की पहिल्यासारखं चालावं. मग मी काय म्हणते माहिती का, मग तुम्ही पहिल्यासारखं तुम्ही लक्ष द्या ना. हॉटेलवर लक्ष देत नाहीत, हॉटेलवर येत नाहीत, थांबत नाहीत.
अहो आज तर दिवसभर झालं, म्हणजे दिवस आज सकाळीपासून हॉटेलवरच नाही.
होय, कुठे गेलाय मग?
आणि तुला सांगू, जसं हॉटेल चालू केलं ना, मला इथून घरनं नेऊन सोडलं का नाही,
फोन बी उचलत नाहीत.
हां.
आलोच पूजा इथनं जाऊन आलोच, पूजा तिथनं जाऊन. मग ह्यांनी हॉटेल कशासाठी चालू केले?
अवघड आहे बाई काय.
कधी त्यांनी हॉटेलवर नसतेच, मला सोडणार, इकडून आलो तिकडून आलो. मग ह्याला कळत नाही का आता आपण एकतर एक साईड बिझनेस चालू केलाय, त्या साईड बिझनेस मध्ये लक्ष द्यावं, हे करावं.
द्यावं, होय की.
असं नाही ना इथनं जाऊन आलो तिथनं जाऊन आलो. मग तुम्ही काम करताना कुठल्या तरी एका कामाकडे कामाकडे लक्ष द्या. व्हिडिओ काढायला म्हणलं आपण दुपारी चार ते पाचच्या दरम्यान गिराईक कमी असतं, आपण येऊन भूताचे व्हिडिओ काढूया, ती पण त्यांना नको वाटायला लागलं. आता तर रोहित भाई काय म्हणले, आज दिवसभर, आज मी म्हणलं आज उद्या एकादश आहे, नको जायला, त्यांची त्यांनी बघतील.
होय की.
तर रोहित भैया म्हणतात की आज दिवसभर बाबा हॉटेलवर फिरकला नाही.
एक दिवसभर फिरकली सुद्धा नाही ती, माझा फोनचा उचल नाही.
हाय का? ये मग आहे ते पैसे कुठले यायचे? काम केल्याच्या तिथं.
मग ह्यांना काय वाटतं की पैसे आहे ते यावे, काम कष्ट केलं तर पैसे मिळणार ना. तुला सांगू का?
आणि त्यांना वाटतं हिशोब लागत नाही. हिशोब तुम्ही सगळी पोरं आणता, खाऊ घालता, ही ती खाऊ घातल्या हिशोब कसा लागणार आहे?
मग काय तर.
आणि अजून एक सांगू का, हिशोब लागत नाही ती जाऊ दे, हिशोबच जाऊ दे. आणि येऊन येणार इकडून तिकडून येणार, हॉटेल चाललं नाही. तुम्ही हॉटेल धंद्यामध्ये लक्ष दिलं तर हॉटेल चालेल ना.
चालणार, होय की, मग काय तर.
पोरं कामाला नीट व्यवस्थित. अजून मी स्टाफ वाढवा म्हणते तर काय म्हणते, त्याला बसून पगार द्यायचा. तुम्ही व्हिडिओ सोडा, व्हिडिओ काढायला नको वाटायला लागलाय काय नाही. अगं ती एवढी एवढी पोरगी पण म्हणावं पप्पा व्हिडिओ भूताचे काढा नाही ती.
काढ, होय की, मग काय आता किती दिवस झाले भूताचे व्हिडिओ टाकले
किती दिवस झालं
त्यांच्या मनात
नाही.
भूताचे व्हिडिओ काढ.
काय चाललंय ही पण कळ नाही. म्हणजे एकदा सांगा ना हॉटेल बंद करायचं चालू ठेवायचं, एकदा सांगितलं
मी तुला सांगू का,
नाही बाबा, बंद कशाला करताय आता?
बंद करायचं नाही. ह्या माणसाच्या अंगात भरपूर आळस आहे. ह्यांना काय वाटतं माहिती का, पैशाचं झाड लावावं आणि त्याचे पैसे तोडत बसावं. असं कोण देणार आहे घरात
तसं असतं होय, तसं
आयता पैसा येत
बसून पैसे?
कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत
नसतो, कष्ट करावं लागतं ना.
मी म्हणते कष्ट केल्याशिवाय पैसे येत नाही.
नसतात.
मी आता तुला सांगते, ह्यांना प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करते.
मग काय तर.
हॉटेल टाकायला, हा हॉटेल टाकलं, हॉटेलमध्ये सपोर्ट केला. व्हिडिओ काढ व्हिडिओ काढायला चालू केले, त्यात सपोर्ट केला. अजून मला काय म्हणते, तू सपोर्ट कर.
मग काय तर.
अजून कसं सपोर्ट करायचं?
आता कसं करायचं अजून काय? येडबेड आहे काय ह्याच्या?
आता काय मी कामाला जाऊ का कुठं बाहेर, म्हणजे ह्यांना
नाही नाही, कशाला
अहो
सपोर्ट केला.
कामाला?
तरी मी त्यांना त्रास देत नाही. सकाळी सकाळ सकाळी उठून जाऊन गावातनं जाऊन मी फक्त त्यांना पेमेंटलाच फोन लावतो की दाजी एवढं पेमेंट
आपलं आपलं हाय की एवढं मोठं करायचं. फोन लावतो, सगळं आणतो, हे नाच आणतोय
ती
झाले आणि या.
सगळं.
माहिती की मला, मीच फोन उचलतीये एक एक टायमाला, झोपीत असते बाबा,
मग काय तर.
अकरा वाजले तरी
आपण
थांब की त्याला येऊ दे, बघते
माणूस झोपलेलंच असते.
आपण उठत नाही, माहित नाही, फोन उचलत नाही.
आता कुठे गेलाय, फोन उचलला नाही का आता?
मी मी फोन लावलेला, कामात आहे म्हण. काय काम आहे? नुसतं ह्या ह्याच्या ह्याच्याकडे जाणं हिंडणं, त्याच्यापाशी जाणं बोलणं हिंडणं, कोण तर काय तर सांगणार, ती ऐकणार आणि ती माझ्यापाशी येऊन क्याव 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 करत बसणार.
हा. माझी बी तब्येत ठीक नसल्यामुळे मी बी आता त्याला काय गा गाठ बी पडत नाही आणि मी झोपूनच आहे सारखी.
अगं आत्या माणसानं आपण बोलतोय, एखादा व्यक्ती आपल्याला काय तर सांगतं, नीट ऐकावं नाही.
होय की, मग काय तर.
ती पिसाळ्याला कुत्रं कसं अंगावर येतं तसं अंगावर यायचं. नीट बोलायला लागल्यावर नीट बोलायचं नाही. मग तुम्हाला व्यवसाय करायचाच नव्हता तर परत कशाला चालू करायचं? बंद केलं तर बंद राहू द्यायचं होतं, परत हा या ठिकाणी चालूच करायचं नव्हतं.
नाही असू दे ग, करू दे चालू.
परत आमच्यावर ढकलते की मी तुम्हाला विचारलं होतं, विचारलं होतं आम्ही.
मला म्हणते ती तू तुम्ही चालू करा म्हणलेला.
हा मग चालू कर.
मग असू दे की नाही चालू करा केलं असू दे की रे बाबा, काय तर करायचंच आहे ना आता काय.
हा मग बिझनेस शिवाय काय मजा आहे का सांगा बरं आजकाल.
हा मग काय तर.
नाही, आम्ही म्हणलं होतं चालू करावं, पण ह्यांनी पहिलं जसं स्वतःहून लक्ष देऊन काम करत होते, व्हिडिओ काढत होते, कन नडी अडचणीला हॉटेलवर थांबत होते.
हॉटेलवर थांबत होता.
आता हॉटेलवर प्लस मध्ये हॉटेलवर थांबत नाहीत, लक्ष देत नाहीत, व्हिडिओ टाकत नाहीत आणि कोण काय म्हणलं का त्याच्या हुमरू तुमरीवर जातात.
हा. काय करायचंय तसलं?
मी असं
आणि मी मी फोन लावला ना दाजी हॉटेलवर या.
नाही नाही तसं नाही. हा.
आता तुम्ही बी घरच्यांसारखं, आता तुम्ही घरची जशी ताप देतच तुम्ही पण ताप द्यायला लागला काय?
नाही नाही ब बघायला पाहिजेत ना, असं कुठं असतं व्हय.
मग मी म्हणते आयता पैसा कोण देणार
अहो आपला धंदा आहे,
कुठला यायचा?
नाही.
आपण लक्ष घातलं पाहिजे.
आणि सोशल मीडिया ह्यांनी म्हणतात ना, सोशल मीडियावर जर आपण काम केलं तर पैसा येणार आहे, ती तर आपल्याला फुकट पैसा देणार नाही.
दे येणार आहे का नाही की बाय कुठलं?
अपेक्षा असं ठेवू नये की कोण इकडून दहा हजार दिल, इकडून पाच हजार दिल. आपण स्वतः कष्ट करावं लागतं.
नाही नाही तसलं नसतं काय करायचंय?
मी ह्यांना सगळं प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करते ना, आणि प्रत्येक गोष्टीत ही करते, तरी त्यांना काय माझ्याबद्दल वाटत नाही. ह्यांना वाटतं की मी अजून सपोर्ट करावं, अजून सपोर्ट करावं.
आप
एक माणसाची लिमिट असते की कुठपर्यंत सपोर्ट करावं, कुठपर्यंत नाही.
आपले आपले पैसे जसे कष्टाचे येतात तसे पाच दहा हजार कोणाचे उसने पासने घेतलेले परत द्यावेच लागतात ना. काय करायचंय तसलं?
आणि कोण तुला सांगू का, ही माणसं सांगतात ना की ही कर ती कर, ही माणसं जन्माला गेले नाही ती पो पो म्हणायला लय जण येते ती, पण बुडायला लागल्यावर कोण येत नाही.
काय थांब. हा. बुडायला लागल्यावर कोण काढायला येत नाही माहित आहे की बाई.
कोण येत नाही.
कळायला पाहिजे बाबा.
पण ह्यांना कळायला पाहिजे की ह्यांना नुसतं उडग्यागत फिरायला पाहिजे.
मग काय तर.
कोण काय म्हणलं ना, हा विनूभाई तुम्ही असं करा तुम्हाला असं पैसे येतील, विनूभाई तुम्ही ही काम करा तुम्हाला ह्यातनं ते चार पाच, हा तीच माणूस डोक्यात धरून बसणार. अरे आपण जी पहिल्यापासून हा स्वतःच डोकं काय चालतेत का चालवतेत का नाही चालवत मला हीच कळत नाही.
सगळं दुसऱ्याचंच ऐकतोय काय?
त्यांचं त्यांचं स्वतःच पण डोकं आणि सारखं बिझनेस आपण ही करूया नको ती करूया, एका मी म्हणते एक
अवघड झालंय काय करावं आणि काय नाही. हा एका सारखं
हा, पाच मिनिटात चेल बिचल चेल बिचल सारखं.
एकावर ठाम राहावा, चल बिचल मन की मन स्थिर नाही.
मन स्थिर नाही ग त्याच. हा.
त्यांना काय वाटतं माहिती का, मी कुठला बिझनेस चालू केला ना असं प- पाऊ पैशाचा पाऊस पडावा, कोण होणार आहे.
हा. तसं असतं वय.
आता मी उदाहरण देते की आपण एखादा रस्ता चालू केलाय, त्या रस्त्यावर आपल्याला खड्डे सापडणार आहे, वळण घ्यावं लागणार आहे, कुठं तर चढ
हा.
काय
येणार आहे, कुठं तर उतार येणार.
काय रे बाबा? अरे त्या हे जे सांगते विनूच हॉटेलवर येत नाही ते असं
हॉटेलवर येत नाहीत रे, लक्ष देत नाहीत, व्हिडिओ काढत
आज मी पण
असतं का काय कर.
नाही.
सकाळ ना दिवस.
तुम्हाला पण फोन लावले.
ती काय तीच सांगायला लागले आता आज बी सकाळ धरून आला नाही. असं कुठं असतं वय?
मी त्याला सकाळपासून फोन लावतोय की मला की कुठे काय फोन पण उचलला माझा.
आणि कुणाचा फोन आला ना, हा आलोच मी माझ्यासाठी, मी म्हणलं ना गावात जायचं अहो, ही सामान आणायचंय ती सामान
हा. आपण हॉटेल चालू केलंय कशाला कुठे हिंडून ये
पण नाही आत्या, तुला
आणायचंय, नाही
करून
सांगू का,
आणायचं त्यांना सामान काय.
ये.
अं, विनूभाई लय बिघडा लागलाय बघ.
अवघड झाले बाबा काय करू?
म्हणजे कुठल्या धंद्या पाण्यात लक्ष नाही त्याचं.
लक त्यांना तुला सांगू का, असं वाटतं
काय करावं?
अहो मग लक्ष द्यायचं नव्हतं तर करायचंच नाही ना चालू.
की पैसा आयता मिळावा.
उगाही आता दोन तीन लाख रुपये हॉटेलला खर्च करून काय गरज होती का ती करायची?
त्याला कळायला पाहिजे की ही गोष्टी. त्याला ह्या गोष्टी काय पाहिजे ती.
दोन तीन लाख रुपये खर्च असा नाही केला, माझी चैन घाण ठेवली, माझं गळ्यातलं घाण ठेवलंय आणि मग त्या हॉटेलला खर्च, हॉटेल पैसे काय.
गळ्यातलं त्या दिवशी ठेवून आले, गळ्यातलं सुद्धा गाण ठेवून आले. मीच ठेवलंय माझ्या हातनं ठेवलं नेऊन.
आणि त्यांनी म्हणतात ना पैसे इथनं गेले तिथनं गेले, मी माझं स्वतःच सोनं घाण ठेवायला दिलंय त्या हॉटेलसाठी.
आणि ते आता ते सोनं ठेवून हे हिचं गळ्यातलं ठेवलंय, गळ्यातलं गंठन साखळी ठेवलीये.
नाही पण विनूभाई लय अति करायला येड्यासारखं वागायला
त्यांना काय
दाजी काय लय.
लागला.
वाटतंय माहिती का, आयता पैसा मिळावा, आयता पैसे कोण देत नसतं.
अरे पैसे होईल की गिरायक होत होत होईल हाय का नाही रे?
आणि ही सोशल मीडिया आज आहे तर उद्या नाही.
बरोबर आहे की. अगं ते लक्ष देत नाही कुठलं.
आज एखाद्या माणसाला वर आणलं तर उद्या एखाद्या माणसाला खाली ढकलल.
हा.
म्हणून मी म्हणते कुठला तर साईड बिझनेस असावा.
हो.
पण ही साईड बिझनेस करायला लागलो तर त्यात पण त्यांना लक्ष घालायचं नाही.
असं असं मग काय तर. काय करावं बाई, अवघड झाले बघ लई.
साडे नऊ वाजले बघा, अजून नाही माणूस आला म्हणजे.
सकाळपासून त्याला फोन करतोय सकाळपासून.
होय अरे तो साडेनऊ वाजल्या.
आणि आज उद्या एकादस असल्यामुळं व्हेज चालू ठेवलेलं, व्हेजला थोडंफार गिराईक झालं, थोडंफार नाही, कारण की आपलं नॉनव्हेज सगळ्यांना माहिती, नॉनव्हेज
माहित आहे
आपलं ते
मिळते.
त्यामुळं.
बोकडाचं बोर्ड बघून गिरायक येत नाही हो
हा, बोकडाची
ते हा
ते लोकांना ती.
होय की मग काय तर.
त्यांना काय वाटतं की इथं फक्त नॉनव्हेजच मिळते का?
हा.
आणि त्यात छापताना पण पोस्टर कसे छापलेत माहिती का?
अगं नाही ती.
सगळं ते बोकडाचंच लाव मटणाचंच आहे.
सगळं मटणाचं. तिथं असं पण लिहिलं नाही की व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळेल, असं पण
अगं पण
हा, मग काय तर.
लिहिलं नाही.
तिथे आपण बोर्डावर टाकताना चुकीचं टाकलंय की बाबा
सगळं बोकडाचंच लिहिलंय.
टाकले.
आपलं कसं स्वतंत्र वेजचं आपलं वेगळं किचन आहे. ते वेगळं किचनचं आपण तिथे बोर्डावर लिहायला पाहिजे होतं.
हा. ते हा वेगळा किचन आहे, ते केलंच नाही तुम्ही, नुसतं
हम्म.
अगं
ते ठेवून दिलं.
व्हेज
किचन वेगळं आहे पण विषय त्यांनी लिहिलं नाही तिथं.
पण आपण लिहाय पाहिजे होतं त्या बोर्डावर.
हा, लिहायला पाहिजे होतं. माणसांना काय वाटतं, बरोबर आहे ना रे लोक.
त्यांनी लिहिलं नाही ते विषय ही चुकते ना.
त्यांनी एवढं पण त्यात ती जाऊ दे, स्पेशल किचन जाऊ दे, असं पण लिहिलं नाही की तिथे आपल्या इथं व्हेज जेवण पण मिळेल.
मिळेल मग काय तर, असं तर लिहायला
फक्त
सगळं
पाहिजे.
नॉनव्हेजच लिहिलं.
नॉनव्हेज लिहिलं. तशावर जाऊन ना मार खाताय अजून.
काय सगळं असं अर्धवट अर्धवटच सगळं, कुठं काय केलेलं.
आणि
ती कुणाच्या सांगणं ऐकतंय, कुणाचं काय करतंय त्याची त्यालाच माहिती बघ काय कसं.
आणि त्यांना काय काय झालंय काय माहिती, त्यांना वाटतं की पैसा असा बसून मिळावा मला.
बसून पैसे मिळतच नसतात, कष्टाशिवाय काही नसतं.
मग कष्ट त्यांना करायचे पहिल्यापासून जीवावर माहिती ना, पहिल्यापासून काय करत आले त्यांनी.
कष्ट केलं तर हाय, नाही तर काय करायचं, आळस येतो. नाही ग, पण पहिलं करतच होता की, आता ती कामाला जात नव्हता का पहिलं?
काय पहिलं काय काम केलं त्यांनी सांग मला.
ते कर पहिलं करतच होता की ग.
काय काम केलं मला माहिती मी
ते गाड्या नीट करायची
कुठलं आठ दिवस गरीब असायचा ना,
आठ
कर.
आठ दिवस गरीब असायचा, दोन दिवस कामाला जायचा.
हे काय ती आठ दिवस आठ दिवस कामाला जायचे, पंधरा दिवस घरी बसायचे.
काय काय करावं, अंगात आळस आहे काय त्याच्या कोणास ठाऊक.
किती दिवस कामाला जायचं?
पहिलं पण
पंधरा दिवस गरीब असायचा.
आठ दिवस कामाला जायचे, पंधरा दिवस घरी बसायचे.
मला तर म्हणजे घरीच जास्त दिसायला ती.